हॅलो, हा थोडा लेवल जरा आवाज बढ़ाओ थोडा. हॅलो, हा धन्यवाद. या ठिकाणी नोटेशन भजन ईश्वरकर बुवांचं या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही सर्वांनी ते ऐकलात, धन्यवाद देतो त्यांना सुद्धा या ठिकाणी. आणि आवाज त्यांचा काय पाडी मला वाटतं जवळजवळ पेटी अपुरी पडणार जवळजवळ, माका वाटतं काळी पाच जवळजवळ माका वाटतं षडजापर्यंत आवाज पोचलो. त्यांच्याकडे जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा मंडळी. आवाज भारी लावलात, पण वर लावता लावता खाली घसरलाच त्याचा काय तो म्हणजे कर्कश जरा झालो है की नाही. म्हणजे पण हुल देण्यात हुशार माझो पाहुणो है की नाही, हुल लय देता. त्यांचा कसा आहे, लाखो करोडो की भूल जेब में अडाला तो गोटी भूल. <laughs> काय हुल भारी दिलाली. पण बुवा जरी पाहुणं असलंय तरी घाबरणार नाही, काय काळजी नाही. पण कारण जिंकून देखील सृष्टी सारी अजमल कसाब रडला होता, जिंकून देखील सृष्टी सारी अजमल कसाब रडला होता, त्याला मराठी माणूस आपला तुकाराम ओंबळेच रडला होता, तुकाराम ओंबळेच रडला होता बुवा. जिंकून देखील मुंबई सारी दाऊद इब्राहिम घाबरला होता, जिंकून देखील मुंबई सारी दाऊद इब्राहिम घाबरला होता, त्याला कोकणातला आपल्या मन्या सुर्व्याच रडला होता, मन्या सुर्व्याच रडला होता बुवा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपतींच्या पदस्पर्शानं झालेली ही भूमी बुवा लक्षात घ्या. तुम्ही जय भवानी जय शिवाजी फक्त घेतलात, पुढं काय म्हणायचं कुणीही. छत्रपती शिवाजी महाराज अवघे पन्नास वर्ष जगले. आपण भजन कीर्तन प्रवचन करतो, छत्रपतींची पुण्याई आहे ह्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराज अवघे पन्नास वर्ष जगले. पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाचशे पिढ्यांना पूर्ण उरेल एवढं छत्रपतींनी कमवलेलं आहे. जोरदार टाळ्या छत्रपतींसाठी होऊन जाऊ दे. कारण छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परस्त्रीला माते समान मानणारा, ती म्हणजे तिने जगात वावरणारा छत्रपती शिवाजी. शी म्हणजे शिस्तबद्ध, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र शिवाजी महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा राजा, रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. बघ एकच फाईट पण वातावरण टाईट. हा हा लाईक you बघा इंग्लिश फॉरम फाट. ते सांगणार सदऱ्याक पडला तुझ्या भवा. अरे इंग्लिश बोलता ना जबरदस्त. त्याच्यामुळे तुमच्या इंग्लिशसाठी एक गाणं मी देतो या ठिकाणी. आमचे भगत साहेबांनी इसवलकर बुवांका शंभर दिला आणि आमका दोनशे देणार ते. कारण भ म्हणजे भक्ती रसातून जनमानसांसमोर नतमस्तक होतात, ग म्हणजे गती प्राप्त देणारे करून, त म्हणजे तत्पर धावून येणारे ते भगत. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. हा बघा म्हटल्याबरोबर दोनशे तयार. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे भगत साहेबांसाठी. त्यांचा आणि आमचा एवढा अतिशय प्रेम आहे बुवा, तुमका माहित नाही म्हणून सांगतोय बघा, त्यांच्यासाठी गाणं. या ठिकाणी रहिवा सिद्धिविनायक रहिवासी सेवा संघ यांच्यामधील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय आमचे पाहुणे अनंत खाडिये आणि प्रकाश खाडिये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि या ठिकाणी मांडवकर बुवा उपस्थित आहेत. सन्माननीय आमचे मांजलकर बुवा उपस्थित आहेत. सन्माननीय वाडेकर बुवा सुद्धा उपस्थित आहेत. सर्व बुवांसाठी जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊन दे. धन्यवाद. कारण भगत साहेबांनी इसवलकर बुवा एकदा वारी सांगितलं आणि तुमका देतो म्हणजे थंय ऐकाही नाही. वेंगुर्लेकर साहेब पण ते सपोर्ट करणार त्यांका, ठीक आहे, म्हणून त्यांच्यासाठी गाणं घेतो या. निसर्गरम्य घाटकोपर नगरी एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला, सुनील भगत बुवा नावाने हिरा चमकला. सुनील भगत निसर्गरम्य घाटकोपर नगरी एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला. हा हिरा चमकला. स्वभाव त्यांचा साधा भोळा, भक्त सारे होती गोळा. स्वभाव त्यांचा साधा भोळा, भक्त सारे होती गोळा,
भक्त सारे होती गोळा, भक्त सारे होती गोळा.
हरिनामाचा झेंडा घेऊन फुलविला भक्तीचा मळा.
फुलवेला भक्तीचा मळा, फुलवेला भक्तीचा मळा.
निसर्गरम्य निसर्गरम्य आझाद मंडळात, हो निसर्गरम्य आझाद मंडळात आदर्श त्याने मिळविला, एक आदर्श त्याने मिळविला.
सुनील भगत
या नावाने हिरा चमकला, या नावाने
सुनील भगत हिरा चमकला, सुनील भगत या नावान हिरा चमकला.
निसर्गरम्य
घाटकोपर नगरी,
निसर्गरम्य घाटकोपर नगरी एक गुणवंत जन्मला.
एक गुणवंत जन्मला.
आ
सुनील भगत या नावान हिरा चमकला, सुनील भगत
या नावाने हिरा चमकला,
सुनील भगत या हिरा चमकला, सुनील भगत या नावान हिरा चमकला.
या नावाने. जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊन दे त्यांच्यासाठी. कारण पत्ते जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो आणि एके जरी चार असले जिंकणारा एकच असतो. वारं कुणाचेही असो, नाद फक्त सुनील भगत साहेबांचाच असतो, भगत साहेबांचाच असतो. धन्यवाद. हा आमचे भजन रत्न भजन सम्राट बुवा लक्ष्मणजी गुरव बुवा यांचे पट्ट शिष्य आमचे विजयजी मांजलकर लोरे यांच्याकडून शंभर रुपयाचं इनाम आलेलं आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. मांजलकर बुवा सुद्धा अतिशय लोरे गावची शान, त्यांच्यासाठी या खेळा. लोरे गावाची गावाची आमच्या शान, विजय मांजलकर बुवांचा येथे मान. मांजल बुवांचा येथे मान, विजय मांजलकर बुवांचा येथे मान. गावाची आमच्या शान, विजय मांजल बुवांचा येथे मान. लोऱ्या गावाची गावाची आमच्या शान, लोरे गावाची गावाची आमच्या शान.
धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. आणि कैलासवासी ज्यांची ही पेटी आम्ही आज यूज करतो आहोत बुवा, ते घोंगडे बुवा कैलासवासी यांच्यासाठी एक गीत या ठिकाणी दोनशे रुपयाचं गुगल पे या ठिकाणी आलेला आहे. त्यांचे चिरंजीव यांनी केलेलं आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊन दे. कारण सुनीलजी भगत साहेबांनी सांगितलं त्यांची आठवण म्हणून एक गीत या ठिकाणी सादर करा. धन्यवाद. घोंगडे बुवांची आठवण आले डोळे भरून, काशीनाथ बुवांची आठवण आले डोळे भरून, नाही चुकले
मरण
आलं देवाचं बोलावण,
नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण. नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण.
काशीनाथ बुवांची आठवण
आले डोळे भरून,
घोंगडे बुवांची आठवण,
आले डोळे भरून, नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण. नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण. नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण.
क्षणभंगुर जीवन हे नाही भरोसा कुणाला,
नाही भरोसा कुणाला, नाही भरोसा कुणाला,
का नाही दया आली त्या यमराजाला.
या यमराजाला, या यमराजाला.
हे देवाचं देवपण आलं त्यांच्या रूपान, घोंगडे बुवांचं देवपण आलं त्यांच्या रूपान,
नाही चुकले मरण आलं देवाचं बोलावण.
नाही चुकले मरण.
आलं देवाचं बोलावण.
आ धन्यवाद धन्यवाद. अतिशय सुंदर धडाकेबाज सुरुवात या ठिकाणी इसवलकर बुवानी केलेली आहे. कारण त्यांचे वडील सुद्धा या ठिकाणी भजनी बुवा आहेत आणि त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या बुवांसाठी जरा होऊन जाऊन दे हा घोंगडे बुवांची आठवण केल्याबद्दल या ठिकाणी पन्नास रुपयाचं इनाम आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ए बाबा बघ आठवण. ಒಂದ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಎಮ್ಮ ಮದಿ ತಮ್ಮದಿ ಉಪಾಧಿ ಪಾದಿ ಸುಣ್ಕೊಂಡು ಯಾರು ಮಾಡ್ರು ಕುಂಡ್ರು ಕುಂಡ್ರು ಕುಕ್ಕು ಕುಕ್ಕು. काय समजला की नाही की नाही? अहो माकाच काय समजला नाही तर हेंका काय समजणार? हे भाषा भारी आहे बघा. कारण वडील बाजूला असल्यानंतर मुलग्यानं भजन करायचं आहे की नाही, म्हणजे बघा त्यांच्या साक्षात आज भजन त्यांचे चिरंजीव करतायत. आणि कारण बाबांचं महत्व तुम्हाला माहिती आहे, सगळेच बुवा आईचं महत्व सांगतात मंडळी, बाबांचं महत्व कोण सांगत नाही आहे. हा कारण आईची सेवा करून बघा देवाला मिळवता येतं, पण देवाची सेवा करून आईला मिळवता येत नाही बुवा. नक्की आईसाठी जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊ दे. कारण जिच्या उदरामध्ये जन्म होतो ती माता आणि जिच्या उदरामध्ये अस्त होतो ती माते, एका वेलांटीचा फरक आहे. कारण बाप हा बाप असतो, आपलं दुःख बाप दाखवत नाही आहे. फाटकी बॉडी झाली तरी घालून राहणार, पण मुलाला नवीन कपडे घेऊन देणार, आहे की नाही? राईट. कारण सलूनमध्ये दाढी करायची झाली तरी दहा रुपयाचं ब्लेड घेऊन आपण दाढी करणार, मुलाला पन्नास रुपये देणार. बघा असा बाप असतो बघा. म्हणून बाबांसाठी दोन ओळी या ठिकाणी सादर करूया मंडळी. बाप स्वाभिमानी बाणा त्याचा कनखर कणा, त्याच्या हृदयामध्ये लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते कुशाल, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर, बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. मंडळी बाप फक्त आयुष्यामध्ये एकदाच रडतो. आपली मुलगी सासरी जाते तेव्हा ढसा ढसा रडतो तो बाप. बाबांसाठी जोरदार टाळ्या मंडळी.
जरा होऊन जाऊ दे जरा. पण बघा बुवा, ह्या टाळीमध्ये विठ्ठल लपलेला आहे. ह्या हाताला चौदा फेरा आहे तरी ह्या हाताला चौदा, चौदा दुने अठ्ठावीस हा भगवंत आपल्या जवळ उभा आहे. भक्त पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली आणि साक्षात पांडुरंगाला त्या ठिकाणी यावं लागलं. म्हणून तुमच्या आज वडील सुद्धा पांडुरंगाच्या रूपामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊन दे मंडळी. म्हणून सांगतोय, अरे नाथ खुळा नाही गणपती बुळा, बारीक खय फिरवायची, शिरसाट बुवाक सांगू नको म्हणून सांगतोय. आहे की नाही? एका उगाच दुसऱ्यांदा बोलवलेलं नाही. बुवा आमचे एकदा तुमका माहिती आहे इलेक्शनला उभे राहिले गावी आणि माका फोन केला आणि म्हणाले शिरसाट बुवा मी ग्रामपंचायतीला उभा राहतोय. म्हटलं काय, म्हटलं काय सांगता असतं नाही, म्हटलं चिन्ह घ्यायचा घेऊ नाही, म्हटलं चिन्ह एकदम इजी घ्या, म्हटलं कुत्र्याचा घ्या. कुत्र्याचा चिन्ह घेतला आणि दोन हजार मतांनी निवडून इले. पुन्हा माका फोन केला आणि बुवा मी निवडून आलोय. म्हटलं वा अभिनंदन. अरे म्हटलं पण चिन्ह घ्यायचा घेतलं, म्हटलं कुत्र्याचा, बरोबर. लोकांनी ठरवलं आणि खयचो पक्ष काम करीत नाही, तुका नको माका नको घाल. असं होतंय. हा पाठी पण महिला वर्गात या ठिकाणी आहे की नाही? होय होय, जरा जोरदार टाळ्या महिला वर्गासाठी होऊन जाऊन दे. कारण महिला सुद्धा कुठल्याही क्षेत्रामध्ये मागं नाही आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री या ठिकाणी काम करतायत. कारण जो आदमी मुर्दों को नहीं जला सकता है वो मर्दों को क्या जलाएंगे. जिस दिन हम शुरू करेंगे राडा उस दिन आया बहिणी भी बोलेगा चला रे तलवारी काढा, चला रे तलवारी काढा. हा हिंदी कसा आहे ते आमचा, यांचा हिंदी बुवांचा हिंदी एकदम सिंपल हिंदी, नांदगाव हिंदी, यांचा नांदगाव हिंदी. काल सकाळी भैया दूध घेऊन येलो, दूध घेऊन आल्याबरोबर दूध नासला, नासल्याबरोबर हा हे सांगता भैयाक सांगतात, हे भैयाजी भैयाजी दूध नाशा दूध नाशा. मग हे जण भैयाजी म्हणता अरे दूध नाशा, अरे बर्तन नाही घाशा इसलिए दूध नाशा. या इकडे हा मी म्हटलं काय हाणलास की का नाही ना. हा धन्यवाद. हा बार घेऊन येतो. हा तुमचा नाव कसा? हा कांबळी साहेब. हा बघा कांबळी, मच्छिंद्रनाथ कांबळींचे भावबंद बघा कांबळी. हा त्यांच्यासाठी या गाणा, कांबळी तुमच्यासाठी या गाणा. हा सांग कधी सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. मनातला. रंग कधी रंग कधी रंग कधी रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला.
सांग कधी कळणार तुला
भाव माझा.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊन दे मंडळी. धन्यवाद. आ आ आ तुझ नमो तुझ नमो. आ आ आ आ आवडे हे रूप आवडे हे रूप आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण,
आवडे रूपा गोजिरे सगुणा, आवडे रूपा गोजिरे सगुण,
आवडे हे रूप
गोजिरे सगुणा. आता दुसरा
रे सुखावले या
आता दुसरा
सुखावले, आवडे हे रूप
आवडे रूपा गोजिरे सगुणा, आवडे रूपा गोजिरे सगुण,
आवडे हे रूप.
गोजिरे सगुणा.
आता दृष्टी पुढे ऐसा चित्र आहे,
आता तुझे पुढे ऐसा तुला आहे, आता तुझे पुढे ऐसा तुला आहे.
जो मी तुझ पाहे वेळो वेळा,
ओ मी तुझा बाये वेळो वेळा, ओ मी तुझा बाये वेळो वेळा.
आ जो मी तुझ पाहे वेळो वेळा,
आवडे रूपा गोजिरे सगुणा, आवडे रूपा गोजिरे सगुण,
आवडे रूप
गोजिरे सगुणा.
लाचावले मन लागल से गोडी,
दादावळे माना लागली गोडी, दादावळे माना लागली गोडी.
गोडी जोडी जोडी दोघांची, वाण्या वाण्यांची जोडी, पाहुणे पाहुणे म्हणती जोडी, किल्लारी जोडी. आ आ
सजवले माना लागली गोडी, सजवले माना लागली गोडी.
ते जीवन सोडी ऐसे झाले,
ते गोडे ऐसे झाले, ते गोडे ऐसे झाले.
ते जीवन सोडी ऐसे झाले.
आवडे रूप गोजिरे गोडा, आवडे रूप गोजिरे गोडा,
आवडे रूप
गोजिरे गोडा.
तुका म्हणे आम्ही मागुलडी वाळे,
कमळे आम्ही मागलई वाळे, कमळे आम्ही मागलई वाळे.
तुका आ आ
कमळे आम्ही मागलई वाळे, कमळे आम्ही मागलई वाळे.
आ आ आ
कमळे आम्ही मागलई वाळे, कमळे आम्ही मागलई वाळे.
पुरवावी आणि माय बापा,
पुरवले आले माय बाबा, पुरवले आले माय बाबा.
पुरवावी आणि माय बापा,
आवडे रूप गोजिरे गुणा, आवडे रूप गोजिरे गुणा,
आवडे रूप सगुण गोजरे सगुण गोजरे सगुण.
गोजिरे.
धन्यवाद. गुगल नंबर हा नाईन फाय नाईन फोर. होय, दाबा दाबा. आवडला बाकी नाही आवडला म्हणताय, घाबरला नाही नाही. होय होय, गुगल पे देतोय त्यांका. हा स्कॅनर देतो. मग स्कॅनर. होय ना, बरोबर आहे. वा वा. हा या जितेंद्र पाडंकर. ओके, साहेबांकडून पाचशे एक रुपयाचं इनाम आलंय. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे कांबळे साहेब. धन्यवाद. बघा का म्हणजे कारण सांगून जमत नाही बघा त्यांना. असे आमचे ब म्हणजे बडबड कमी असे आमचे कांबळे साहेब. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा होऊन जाऊन दे. कारण जे त्यांच्या ओठामध्ये आहे ते त्यांच्या पोटात असतं, ते त्यांच्या ओठावर असतं. म्हणून कांबळे साहेबांच्या शर्टाचं वरचं बटन नेहमी उघड असतं, वरचं बटन नेहमी उघड असतं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी हा हे आले ना, ओके, धन्यवाद. या ठिकाणी आता ईश्वरकर बुवा चालू करतील. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.